आपण प्रत्येकजण home decor बऱ्याच वस्तू ॲड करत असतो, पण कधी कधी हेच समजत नाही की नक्की त्या वस्तूंची गरज आहे का. शिवाय बऱ्याच जणांना हे सुद्धा कळत नाही की घरात home decor साठी ज्या वस्तू आपण आणतोय त्यासोबत गुडलकसाठी सुद्धा कोणकोणत्या वस्तू असायला हव्यात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते जाणून घेणार आहोत. आपल्यासाठी प्रत्येक दिवस हा सुख समाधानाचा, आनंदाचा जावं असं प्रत्येकाला वाटत राहतं. म्हणून तुम्ही काही वस्तू घरात आणून ठेवल्या तर सकारात्मक वातावरण नक्की राहील. अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या घरात ठेवल्याने घरातील वातावरण चांगलं राहण्यासाठी मदत होईल, शिवाय home decor मध्ये ते उठून दिसतील. येऊयात मुद्द्यावर. सगळ्यात पहिलं लाफिंग बुद्धा. अनेकांच्या घरात तुम्हाला लाफिंग बुद्धाची छोटी किंवा मोठी मूर्ती बघायला मिळते. असं मानलं जातं की घरात लाफिंग बुद्धा असेल तर घरात कशाचीही कमतरता भासत नाही, घर जास्त वेळ आनंदी राहतं. दुसरं, मोरपीस. मोर पंखाकडे पाहिलं तर मन प्रसन्न होऊन जातं. जर तुम्ही मोरपीस घरी आणून ठेवलं तर डेकोरेशनसाठी एक उत्तम ऑप्शन आहेच. हॉलच्या भिंतीवर आणि देव्हाऱ्याजवळ तुम्ही मोरपीस ठेवू शकता. तिसरं, धातूचा कासव. धातूचा कासव घरी ठेवणं फार लकी मानलं जातं. छोटा धातूचा कासव अनेक जण पाण्यात ठेवून एका भांड्यात कायम घरात ठेवताना दिसतात. चौथं, मनी प्लांट. मनी प्लांट घराची शोभा वाढवण्याच्या दृष्टीने परफेक्ट रोप आहे, ज्यामुळे बाल्कनी भरेल आणि घर कायम पॉझिटिव्ह राहील. मनी प्लांट हे एक असं रोप आहे ना की जे तुम्ही घरात कुठल्याही कोपऱ्यात लावू शकता. या रोपाला जास्त पाणी आणि सूर्यप्रकाश याची गरज सुद्धा नसते, म्हणजेच अगदी लो मेंटेनन्स प्लांट आहे. पाचवं, तुळस. तुळशीचे अनेक औषधी फायदे आहेत. याशिवाय तुळशीची पूजा देखील रोज केली जाते, ज्यामुळे घर प्रसन्न राहतं. जर तुमच्या घरात असलेली तुळशीची जी पानं आहेत ती कोमेजली असतील किंवा पानांची व्यवस्थित वाढ होतच नसेल तर नवीन तुळशीचं रोप घरी आणू शकता किंवा तुळशीचे जे रोप आहे ते नव्याने बहरण्यासाठी काय करावं यासंबंधी एक व्हिडिओ lokmat sakhiच्या यूट्यूब चॅनलवर आहे, तो तिथे जाऊन तुम्ही नक्की बघू शकता. सहावं, धातूचा हत्ती. अनेक शोपीसच्या दुकानांमध्ये धातूचा हत्ती विकला जातो. तुम्ही धातूऐवजी लाकडाचाही हत्ती घरात ठेवू शकता, यामुळे खूप पॉझिटिव्हिटी घरात राहते. सातवं, तुमचं आवडतं पुस्तक. तुमची आवडती पुस्तकं तुम्ही घरी आणून ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला नवीन वर्षात किंवा तर नवीन काळात जास्तीत जास्त वेळ आवडीचं पुस्तक वाचण्यासाठी घालवता येतो. शिवाय अभ्यास चांगला होतो. सध्या मोबाईलमुळे लोकांचं पुस्तक वाचण्याचं प्रमाण कमी झालंय. जर तुम्ही पुस्तक आणलं तर नवीन काहीतरी करण्याचा आनंद सुद्धा तुम्हाला नक्की मिळू शकतो. अशा पद्धतीने या सात वस्तूच मी सांगितल्या आहेत. या व्यतिरिक्त सुद्धा बऱ्याच वस्तू आहेत जे home decor मध्ये तुम्ही ॲड करू शकता, ज्यामुळे घराला गुड लक खूप प्रमाणात मिळू शकतं. या वस्तूंव्यतिरिक्त घरामध्ये गुड लकसाठी तुम्ही कोणकोणत्या वस्तू आणून ठेवल्यात कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून जे कोणी हा व्हिडिओ पाहत असतील ते कमेंट बॉक्स चेक करू शकतात आणि त्यात अजून कोणकोणत्या वस्तू आपण घरी आणू शकतो त्याबद्दलची माहिती त्या कमेंट बॉक्समध्ये वाचू शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. Lokmat Sakhiच्या Facebook पेजला like करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.